रात्र झाली होती. नालीतून येणाऱ्या आवाजाने काही जण थबकले आणि तीन निष्पाप जीव मदतीसाठी झगडत होते. पाथर्डी बस स्थानक परिसरात गुरुवारी रात्री एक हृदयस्पर्शी घटना घडली. नुकत्याच पडलेल्या पावसामुळे नाल्यामध्ये पाण्याचा जोरदार प्रवाह होता. अशा परिस्थितीत एका कुत्रीने तिच्या दोन लहानग्या पिल्लांसह नाल्यात पडून गेले. थंड पाण्यात आणि काळोखात त्या आईचा घाबरलेला आवाज आजूबाजूला ऐकू येऊ लागला. काही सजग नागरिकांनी तो आवाज लक्षात घेऊन शोध घेतला आणि नाल्यामध्ये कुत्री व तिची पिल्लं अडकलेली दिसली. त्यांनी प्रसंगावधान राखून तिन्ही जीवांना सुरक्षितपणे बाहेर काढले. ही घटना जरी प्राण्यांशी संबंधित असली तरी त्यातून मिळणारा संदेश मात्र साऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. सार्वजनिक ठिकाणी निर्माण होणाऱ्या अडचणींकडे वेळेवर लक्ष दिलं तर अनावश्यक धोके टाळता येऊ शकतात. विशेषतः पावसाळ्याच्या दिवसात अशा जागा अधिक धोकादायक ठरू शकतात. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष न दिल्यास उद्या एखाद्या माणसाचाही जीव धोक्यात येऊ शकतो, अशी प्रतिक्रिया काही नागरिकांनी व्यक्त केली. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये एक प्रकारची जागरूकता निर्माण केली असून भविष्यात अशा परिस्थिती टाळण्यासाठी योग्य नियोजन अपेक्षित असल्याचे संकेत मिळतात. नागरिकांच्या वेळेवर झालेल्या हस्तक्षेपामुळे तीन निरागस जीवांचे प्राण वाचले, हे नक्कीच माणुसकीचे जिवंत उदाहरण ठरले. प्रतिनिधी अक्षय वायकर.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.